मित्रांनो, भारतात क्रिकेटचे लाखो चाहते आहेत. इथे तुम्हाला छोट्या गल्लीपासून ते मोठमोठ्या शहरापर्यंत क्रिकेट खेळणारे व त्याची माहिती ठेवणारे अनेक लोक दिसतील. सामना कोणताही असो, मॅच एकदा सुरू झाली की TV समोरून न उठणारे देखील मोठ्या संख्येत पाहायला आपल्याला मिळतात. पण जेव्हा आपण क्रिकेटमधील महिलांबद्दल बोलतो तेव्हा फार कमी लोकांना त्याबद्दल माहिती असते. पण महिला क्रिकेटनेही काही वर्षात बरीच ओळख निर्माण केली आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून भारतीय महिला क्रिकेट संघाच्या अशाच एका खेळाडूबद्दल सांगणार आहोत, जिने ही प्रतिमा बदलण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. हो, बरोबर ओळखलात. डाव्या हाताची फलंदाज, जी नॅशनल क्रश सुद्धा आहे, जिचं नाव आहे स्मृति मंधाना. चला तर जाणून घेऊया तिच्याविषयी संपूर्ण माहिती. नमस्कार, मी तुमचा होस्ट आणि दोस्त मोहसिन नदाफ आणि आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर का आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भारतीय क्रिकेटर स्मृति मंधाना हिचा जन्म 18 जुलै 1996 रोजी मुंबई, महाराष्ट्र इथे झाला. तिच्या आईचे नाव स्मिता मंधाना आणि वडिलांचे नाव श्रीनिवास मंधाना आहे. तिच्या कुटुंबात आई वडिलांशिवाय एक भाऊ आहे, त्याचं नाव आहे श्रवण. स्मृती 2 वर्षांची असताना तिचे आई वडील सांगलीतील माधवनगर येथे स्थायिक झाले. स्मृतीने तिचे सुरुवातीचे शिक्षण मुंबईतील एका खाजगी शाळेतून पूर्ण केलेले होते. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी तिने चिंतामणराव कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये प्रवेश घेतला आणि तिथून तिने कॉमर्स शाखेतील पदवी यशस्वीरित्या मिळवली. स्मृतीला क्रिकेटची आवड लागली जेव्हा ती तिच्या भावाला क्रिकेट खेळताना पाहायची. तिचा भाऊ महाराष्ट्राच्या 15 वर्षाखालील संघाकडून खेळला होता. तेव्हापासूनच स्मृतीने यात करिअर करण्याचा विचार केला होता. स्मृती अवघी 11 वर्षाची असताना तिची अंडर 19 संघात निवड झालेली होती. या क्षेत्रात स्मृतीचे कुटुंब आधीच विभक्त झालेले होते, त्यामुळे स्मृतीलाही फारसा त्रास झाला नाही. स्मृतीची निवड झाल्यावर तिच्या वडिलांनी तिच्या क्रिकेटची, आईने तिच्या आहाराची आणि भावाने तिच्या सरावाची जबाबदारी घेतली. स्मृतीनं आपल्या डोमेस्टिक करिअरची सुरुवात ऑक्टोबर 2013मध्ये गुजरात विरुद्ध 150 चेंडूत नाबाद तब्बल 224 धावा करत देशांतर्गत सामन्यात नाव कमवलं. एकदिवसीय क्रिकेटमध्ये द्विशतक झळकवणारी स्मृती ही पहिली खेळाडू ठरली. त्यानंतर 2016मध्ये महिला चॅलेंजर ट्रॉफीमध्ये इंडिया रेडकडून खेळताना स्मृती मंधानानं 3 अर्धशतके झळकावली. यात तिने अंतिम फेरीत संघाला विजय मिळवून देत केलेल्या 62 धावांची खेळीचा समावेश आहे.
स्मृतीने आंतरराष्ट्रीय कारकीर्दमध्ये क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. तिने 10 एप्रिल 2013 रोजी बांगलादेश विरुद्ध एकदिवसीय सामन्यामध्ये तिच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर ऑगस्ट 2014मध्ये वर्म्सले पार्क येथे इंग्लंड विरुद्ध तिने कसोटीत पदार्पण केले. या कसोटीच्या दोन्ही डावात स्मृतीने 22 आणि 51 धावांचे योगदान दिले. स्मृती विश्वचषक 2017पासून लोकांना कळाली, जेव्हा स्मृतीनं इंग्लंड विरुद्ध क्वालिफायर सामन्यात 90 धावांची मौल्यवान खेळी केली. त्यानंतर तिने वेस्ट इंडिज विरुद्ध 110 धावांची धडाकेबाज खेळी खेळली. स्मृती मंधानाचं नाव हे त्या खेळाडूंच्या यादीत होतं ज्यांनी संघाला अंतिम फेरीत नेण्यात मोठे योगदान दिलेले होते. तिने 2016मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात नाबाद 102 धावा केल्या, अशी ती दुसरी भारतीय महिला ठरली. 2017 महिला क्रिकेट विश्वचषक अंतिम फेरीत पोहोचलेल्या भारतीय क्रिकेट संघाशीही तिने स्पर्धा केली. स्मृती मंधाना ही घरगुती आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण कामगिरीमुळे जगातील सर्वाधिक मागणी असलेल्या क्रिकेटपटूंपैकी एक ठरली. तिने 2018मध्ये इतिहासच रचला, जेव्हा ती ऑस्ट्रेलियाच्या महिला बिग बॅश लीगमध्ये स्पर्धा करणारी पहिली भारतीय महिला ठरली. ती ब्रिस्बेन हीट संघाकडून खेळली आणि 14 सामन्यात तब्बल 407 धावा करण्यात आघाडीवर राहिली. तिच्या उत्कृष्ट प्रयत्नांसाठी तिला महिला Big Bash League player of the टुर्नामेंटचा किताब देखील देण्यात आला. नंतर वेस्टर्न स्टॉर्मने 2019 इंग्लिश महिला क्रिकेट सुपर लीगसाठी स्मृती मंधानाला करारबद्ध केले. 9 गेममध्ये 60.14च्या सरासरीने तब्बल 421 धावा करत वेस्टर्न स्टॉर्मच्या यशस्वी मोहिमेत तिने महत्त्वपूर्ण योगदान दिले. लीगमधील तिच्या प्रयत्नासाठी तिला स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं. थोडक्यात, आपल्या प्रभावशाली खेळामुळं तिनं कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांच्या मनावरती राज करायला सुरुवात केली. चला तर स्मृती मंधानाच्या अतुलनीय विक्रमाबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 2000 धावा करणारी नववी महिला खेळाडू ती म्हणजे स्मृती. त्यानंतर महिला T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक अर्धशतके ती म्हणजे 22 झळकवणारी जगातील दुसरी महिला खेळाडू ती म्हणजे स्मृती. वन डे क्रिकेटमध्ये एका मालिकेत सर्वाधिक धावा करणारी सहावी खेळाडू ती म्हणजे स्मृती.
कसोटी सामन्यात पहिल्या विकेटसाठी सर्वाधिक भागीदारी करणारी चौथी महिला खेळाडू. या सामन्यादरम्यान शेफाली आणि स्मृती यांनी तब्बल 167 धावांची भागीदारी केलेली होती. एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक 90 धावा करणारी जगातील चौथी महिला खेळाडूचा मान देखील तिच्या नावावरती आहे. वनडेमध्ये एका मालिकेत सर्वाधिक 2 शतके झळकवणारी दुसरी महिला खेळाडू हा देखील मान तिच्या शिरपेचात आहे. सर्वात कमी शून्यावर बाद होणारी जगातील पाचवी महिला खेळाडू ती म्हणजे स्मृती. वनडेमध्ये चौथ्या विकेटसाठी सर्वाधिक धावांची भागीदारी करणारा तिसरा खेळाडू हा देखील मान स्मृतीच्या शिरपेचात आहे. या चौथ्या विकेटसाठी तब्बल 184 धावांची भागीदारी या सामन्यामध्ये केली गेलेली होती. राहुल द्रविड यांचा स्मृती मंधानाच्या आयुष्याशी संबंध जोडला जातो. तो नक्की संबंध काय आहे ते जाणून घेऊया. तर team india चे मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड यांची स्मृती मंधानाच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका होती. ही भूमिका कोणत्याही टिप्स देण्यासाठी नसून त्यांच्या बॅटची होती. 2013मध्ये स्मृतीने अंडर 19 क्रिकेट स्पर्धेत गुजरात विरुद्ध 224 धावा केल्या होत्या. ती बॅट दुसऱ्या कोणाची नसून राहुल द्रविड यांची होती. खरं तर या सामन्यापूर्वी जेव्हा स्मृती यांच्या भावाला राहुल द्रविड यांना भेटण्याची संधी मिळाली तेव्हा त्याने द्रविडकडे त्यांच्या बहिणीसाठी बॅट मागितली होती आणि राहुलने त्याला त्याच्या किट बॅगमधून बॅट भेट दिलेली होती. या बॅटवर त्याने आपला ऑटोग्राफही दिला होता. या बॅटने स्मृतीने अंडर 19मध्ये गुजरात विरुद्ध द्विशतक झळकवलेले होते. यानंतर पाहूयात नॅशनल क्रश असलेली स्मृती मंधाना हिच्या फिटनेसचे रहस्य काय आहे. तर मित्रांनो, क्रिकेटच्या मैदानावर फलंदाजीच नाही तर स्मृती मंधाना चाहत्यांच्या मनावर राज्य देखील करते. ती नेहमीच साध्या स्टाईलमध्ये दिसते. ती जास्त मेकअप वापरत नाही. एका मुलाखतीत स्मृती मंधानानं याबाबत सांगितलं देखील होतं की तिला मेकअप करायला आवडत नाही. स्मृती फिट राहण्यासाठी रोज अंडी आणि प्रोटीन शेक पिते. ती एकही दिवस जिम चुकवत नाही. हे तिच्या सुंदर चेहऱ्याचे रहस्य आणि फिटनेसचे रहस्य आहे. स्मृती मंधानानं आत्तापर्यंत 6000हून अधिक आंतरराष्ट्रीय धावा केल्या असून तिचा समावेश सर्वात श्रीमंत महिला खेळाडूंमध्ये केला जातो. स्मृती ही सध्या जगातील सर्वात हुशार आणि आकर्षक क्रिकेटपटूंपैकी एक आहे. तिची आक्रमक फलंदाजी शैली, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण क्षमता आणि उत्कृष्ट स्ट्रोक्स यामुळे ती जगभरातील चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहे.
स्मृति मंधाना खेळपट्टीच्या बाहेर एक राखीव व्यक्ती म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल लोकांशी जास्त बोलत नाही, ही तिची खासियत आहे. तिला चित्रपट, व्हिडिओ गेम्स आणि क्रिकेटची आवड देखील आहे. ती अनेक सामाजिक कार्यांमध्ये देखील सक्रिय आहे आणि नेहमी भारतातील मुलींच्या शिक्षणाबाबत आणि महिला क्रिकेटला समर्थन देण्याबाबत नेहमी प्रयत्नशील असते. एकूणच स्मृति मंधाना ही युवा क्रिकेटपटू आणि आजूबाजूच्या चाहत्यांसाठी एक आदर्श आहे. तिची बांधिलकी, उत्साह आणि प्रतिभेमुळे ती सध्या खेळातील सर्वात यशस्वी क्रिकेटपटूंपैकी एक आहे आणि येत्या काही वर्षातच ती आणखी उच्च पातळीवर पोहोचेल याची तुम्हा आम्हाला नक्कीच खात्री आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर परत सादर असेन, तोपर्यंत धन्यवाद.